लवकरात लवकर बरं होईल आणि फिरेल बिचारा, झोपलेलं आहे आता. चला
दूध दिलं, पाणी दिलं, पाजलं त्याला व्यवस्थित.
फिरताय मित्रांनो, पोहोचलो आता मी शिर्डीमध्ये. आता बघू जेवायला काय. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आणि आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये, साई, तेजू आणि मी. चला तर मग मंदिरामध्ये जाऊ, मस्त देवाचं दर्शन घेऊ.
कुत्र्याचे पिल्ल आहे ना, तो ओम्या सोडून आला का काय म्हणलं, कुठे ती कुत्री जांभळी आली तर पण हाय आहे पलंगा खाली बसेल.
आंघोळ झाली आता ओमची आमच्या. भूषणच्या इकडे ना.
गावाला
काय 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 आणशील मग गावातून मला?
तिच्या आजी आजोबा येईल.
काय आणशील गावाहून?
कुठे हो मी?
मी आणि त्यांच्यासोबत चाललो.
कोणासोबत?
आणि त्यांच्यासोबत.
मग तू आता येणार नाही का?
No no.
का रे?
सुट्ट्या आहे ना आता.
शाळेत गेलाच नाही तर सुट्ट्या कसल्या? बरं वाटतंय का आता?
हा, शाळेतून बाहेर
चांगली तब्येत? तुझे दात बघू
खाऊन घेतले उंदरांना रात्री.
बाबू. आज पुन्हा आलंय माझ्या गाडीला इंडिकेटर. तर आता मी पुन्हा गाडी घेऊन चाललोय सर्व्हिस सेंटरला. बघू आता काय करून देतात तर ते. जास्तच ट्रॉफिक आहे इथं वसईमध्ये, गाडी काढण्यासाठी खूप होता त्रास इथं. बघू शकता तुम्ही ट्रॉफिक, म्हणजे गाडी काढणं ही खूप अवघड जातं इथं. सोडली सर्व्हिस सेंटरला आणि चाललो रिक्षाने आता घरी. सकाळी सकाळी आमच्या इथं असलेले दोन छोटे छोटे पिल्ले आहेत ना, त्या पिल्ल्यांमधल्या एका पिल्ल्याला एका कुत्र्याने चावून घेतलं, त्यामुळे त्या पिल्ल्याची खूप अवस्था बेकार झाली. तर आता तेजूने त्याच्यासाठी काय केलं बघू. काय केलं का तू?
त्याला थोडंसं दूध दिलं, पाणी दिलं, पाजलं त्याला व्यवस्थित.
फिरताय आता?
आता चांगलं झालं.
आता मी तुम्हाला थोड्या वेळात जाऊन ते दाखवतो. पहिले मी जेवण करतो आता, नंतर तुम्हाला दाखवतो तो पिल्लू कसं आहे म्हणून.
लसूणची चटणी बनवते, काही पापड्या बनवते.
काय
अक्कलकोटला जायसाठी.
अरे हा, मला लसणची काय गरज आहे?
तिखट पापड्यांमध्ये चांगला लागतं ना.
हा, लसण चटणी,
लसणाची चटणी घेऊन जायचं सोबत, थोडीशी पोरं खाते.
चालेल चालेल. जेवण आहे मस्त, बटाट्याची भाजी, चपाती. चला करतो जेवण, भेटू पुन्हा.
अजून डबा अक्कलकोट.
अक्कलकोटला, त्यामुळे आमच्या घरात बघा गोड आणि तिखट पुऱ्या बनवायला घेतल्या आईने त्यांनी. मस्त एकदम घरच्या घरी मस्त पुऱ्या बनवून घ्यायच्या आणि मस्त गाडीमध्ये खायचं.
चटणी पण दाखवून. हे
तेजू लाटून देते
चटणी पण बनवली.
आणि आई मस्त तळते. चला मग आम्ही मस्त पुऱ्या खाणार गाडीमध्ये, पोरांना पण खाऊ घालणार.
मस्त आहे ना.
हे बघा, हे एक लहानसं बारीक कुत्रा आहे ते, त्याला मोठ्या कुत्र्याने चावा घेतला आहे. पेक्षा वाटते लवकरात लवकर बरं होईल आणि फिरेल बिचारा. झोपलेलं आहे आता. चला, मला असं बघून खूप विचित्र वाटतं मनाला, कारण की अशी लहान लहान कुत्री आहेत आणि त्याची आई पण इथं कुठं आहे, इथं दिसत नाही आता सध्या. तर आल्यानंतर दाखवेल तिची आई कशी आहेत म्हणून. चला मग राज चाललोय आता सर्व्हिस सेंटरला. गाडी आमची टाकली तिथं, ते बोलतात की आता झाली म्हणून क्लिअर. पासून लागल्या म्हणजे सुट्ट्या. हा, आजपासून नुसता डोक्याला व्याप. म्हणजे जा तुझ्या मामाच्या घरी आता.
ना.
का ना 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 करता माय पोरं. मित्रांनो, भेटली आम्हाला आता आमची कार बघा. आम्ही निघालो आहे आता अक्कलकोट. पहिले आम्ही जाणार आता कोणत्या स्पॉटला जाणार ते तुम्हाला दाखवणार, पण सांगणार नाही. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगणार आम्ही कुठं चाललो म्हणून. ओके, चला भेटू पुन्हा गाडीत. सर्व पॅकिंग झालेली आहे, परंतु आमचे मेंबर अजून निघत नाही आहे. गाडीची आता राजपूजा करायला येतोय बघा. आम्ही कुठंतरी तीर्थस्वरूपाला जाताना पहिले गाडीची पूजा करायला लागते, त्यामुळे मी गाडीची पूजा करून घेतो मस्त. आमचा ओम पण रेडी झाला आहे. ओम रेडी झाला आहेस ना जायला? हां, ओमने बघा त्या कुत्र्याला कसं मस्त झाकून ठेवलं आहे. बिचारा जगेल का नाही जगेल याची गॅरंटी नाही, पण ठीक आहे. चलो बघा, राजने आता पूजा करायला घेतली आहे. केली गाडीची पूजा. आता आम्ही निघणार देवदर्शनाला. आम्ही निघालोय आता जाय अक्कलकोटसाठी आणि सगळे तयार रेडी झालो आहेत. चला मग बाय, भेटू पुन्हा. समृद्धी महामार्गावर गाडी चालवताना एवढं मक्खन वाटतंय ना, खरोखर एक नंबर रोड आहे. बघू शकता तुम्ही किती सुपर रोड आहे. शिर्डीमध्ये झाली आमची आता एंट्री. मित्रांनो, पोहोचलो आता मी शिर्डीमध्ये. आता बघू जेवायला काय भेटतं इथं. हे बघा, गाडीमध्ये सगळे बसले आहेत. आता मी या साई साईबाबाची हॉटेल आहे एक शुद्ध शाकाहारी, तिथं बघतो जेवायला काय आहे तर. तर चला मग बघू. उपवास असल्यामुळे त्यांना फिंगर चिप्स आहेत आणि लस्सी पण भेटते. आम्ही आमचं जेवण काय भेटतं बघू. आता साई काय, साई तुला काय खायचं आहे आज?
पनीर टिक्का.
पनीर टिक्का मसाला खायचा आहे साईला, त्यामुळे पनीर टिक्का मसाला खाऊ. चला. एकदम गार झोपलेला आता गाडीमध्ये आणि रातची आता झोप मोड झाली आहे, त्यामुळे आता राज एकदम फ्रेश झाला आहे. त्याला पण लागली भूक. आता आमचा ओम पण उतरतोय गाडीच्या बाहेर. आता बघू ओमला पण लागली वाटतं भूक. भूक लागली ओमा? चला मग ठीक आहे, आम्ही जातो आता या हॉटेल साईबा
साईबा शुद्ध शाकाहारी, पंजाबी, गुजराती, साऊथ इंडियन.
शुद्ध शाकाहारी आहे म्हणून हॉटेल, पंजाबी गुजराती सगळ्या प्रकारच्या थाळ्या भेटतात इथं. तर आम्ही लावली आता इथं गाडी, आम्ही निघालो आता सगळे सगळे जेवायला. थांबा का,
ते मग ती कशी चालते मग येडे.
ओरिजिनल आहे ना. आम्ही घेतला आता रूम मस्त. मी तुम्हाला रूमचं इंटेरियर दाखवतो थोड्या वेळात. आम्हाला आता मस्त एकदम भारी रूम भेटले आहेत. 1400मध्ये 3 बेड रूम भेटला आहे. तर चला दाखवतो तुम्हाला रूम बघा. 3 बेड आहे याच्यामध्ये. राज पण झोपला आहे, TV पण आहे मस्त. संडास बाथरूमची पण मस्त सोय आहे. सकाळी पाणी येतं 5 वाजता येतं काय, 11 वाजता नाही. मामा कसा आहे रूम? भारी ना? ओमला TV बघायची आहे. मी इंटेरियर बघितलं असेल, चांगल्या प्रकारे रूम आहेत. 1400 रुपयामध्ये काही माग नाही आणि आमची पूर्ण फॅमिली त्या रूममध्ये बसली, त्यामुळे ते आम्हाला परवडेबल आहे, कारण की आम्ही लोक 7 आहेत. चला ठीक आहे, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आता वाजलेत 11:30, त्यामुळे उद्या लवकर सकाळी उठून साईबाबाचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे चला पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. ब्लॉग आवडल्यास आम्हाला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साई राजकुळे पाय रे.